नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे wadekarz. तर आम्ही ॲक्च्युली तुम्हाला शॉर्ट्स तुम्ही पाहिलेलेच असतील, त्याच्यामध्ये मी ते एक लाकडाचं कपाट दाखवलेलं. तर ते आमचं जुनं कपाट आहे, 6 महिन्यापूर्वीच घेतलेलं, पण ते पूर्ण असा भुसा निघत होता त्याच्यातून, ते खराब झालं. तर ते पूर्ण पैसे आमचे पाण्यात गेल्यासारखेच आहेत. तर त्याच्यानंतर आम्ही मग हे लोखंडी कपाट घेतलं. तर मग हे कपाट कसं आहे, आपले जे जुने लोखंडी कपाट भेटायचे, जे गोदरेजचं आपण बोलायचो, तर ती जरा जुनी स्टाईल होती, पण हे जरा नवीन स्टाईलमध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे मग आमचं ठरलं का आपण मग हे आम्ही लोखंडी कपाट घेतलेले आहे. छान असे 3 वेगवेगळे ते भाग आहेत, म्हणजे जरी तुम्ही कुठेही दुसरीकडे शिफ्ट झाले तरी तुम्हाला इझिली तुम्ही ते घेऊन जाऊ, शिफ्टिंग करू शकता त्या कपाटांची. तर असे 3 ड्रॉवर आहेत. मग मी सगळं काय केलं, पहिलं पूर्ण कपाट पुसून घेतलं, मग ते दिवसभर वाळवलं, कारण म्हटलं लोखंडे गंज लागू नये म्हणून. नंतर मग मी सुरुवात केली. ॲक्च्युली मी 3 दिवस झाले मी लावेल लावेल म्हणते, पण मला ते पूर्ण बेडवर मी सगळे कपडे, माझं डोकं चालत नव्हतं, मी कुठून सुरुवात करू. शेवटी फायनली आज मी ते काम हाती घेतलेलं आहे. तर ही साडी माझी ॲक्च्युली खूप जुनी आहे आणि ती मला खूप आवडते. कॉटनची साडी, म्हणजे जशी तुम्ही घालशाल तशी ती एकदम चापून चुपून राहते. आणि माझी एक सवय आहे का मी समजा 5-6 महिन्यामध्ये ज्या साड्या घातलेल्या असतील त्या मी आतमध्ये पाऊचमध्ये ठेवून देते, आणि ज्या घातलेल्या नाही आहेत वर्षभरात परत, तर त्या परत रिटर्न वरती काढते, म्हणजे त्या परत मग घालायच्या. त्याच्या मग ते असं होतं की मग नवीन नवीन असं लोकांना वाटतं का नवीन नवीन, पण त्या ॲक्च्युली जुन्याच साड्या असतात. मग ह्या ज्या मी लावते साड्या, तर ह्या मी बरेच दिवस घातलेल्या नाही आहेत, म्हणजे 6-7 महिने किंवा वर्षभर. तर त्या मी आता इथे लावून ठेवल्यात, म्हणजे कुठेही जायचं म्हटलं का मी पटकन त्या काढून घालू शकते. आणि ज्या मी घातलेल्या आहेत आता गणपती झाले किंवा नागपंचमी, तर त्या मी पाऊचमध्ये ठेवून देणार आहे. आणि तुम्हाला जास्त करून माझ्याकडं कॉटनच्याच साड्या भेटतील, कारण मला कॉटनच्या साड्या खूप आवडतात. कॉटनमध्ये पण अशा नरम, म्हणजे एकदम कडक ते फुगणाऱ्या साड्या मला अजिबात आवडत नाही, मी एकही घालत नाही तशा साड्या. तर मग ह्या अशा, आणि ॲक्च्युली मला खूप ॲडजस्टमेंट करायला लागायची जेव्हा पहिलं हे लाकडाचं जे आम्ही अगोदर जे आता खराब झालं ते घ्यायच्या आधी पण आमचं एक गोदरेजचं छोटंसं लोखंडी कपाट होतं, तेव्हा तर खूप मॅनेज करायला लागायचं मला. म्हणजे खरं सांगते की अर्धे कपडे तर माझी बेडमध्ये असायची आणि मग जी लागतील वरच्यावर तीच कपाटामध्ये, मग असं त्याच्यामुळे खूप ॲडजस्टमेंट झालेले. त्याच्यानंतर मग ते लाकडाचं घेतलं, तर मग ते पण खराब निघालं. मग आता फायनली हे खूप मोठं कपाट आहे, त्याच्यामुळे आता मला टेन्शन नाही काही. आणि हे परकर जे की एकही मी विकत घेतलेला नाही आहे, सगळे माझ्या आईचे परकर आहेत. आई म्हणजे आम्ही जेव्हा आता मुंबईला होतो पहिलं आम्ही लहानपणापासून, तर आईने खूप परकर घेतलेले, म्हणजे तिच्याकडे तुम्हाला सांगते एक एक कलरचे 3-3 4-4 परकर आहेत.
तर मग असे मग सगळे परकर मग माझ्याकडं तिचेच आहेत. मी फक्त जे आपले सिल्क असतात तेच माझे मी घेतलेले, नाही तर सगळे आईचे परकर आहेत. हे बघा, सगळे एक कलरचे 3-3 4-4 परकर आहेत आईकडे. तर मग मी काय करते आता, ॲक्च्युली परकरांच्या घड्या आहेत, पण मी का खोलते परत, कारण परकर जास्त घातले जात नाही, मग त्याच्यामुळे त्याला त्या घड्यांवर फाटू पण शकतात परकर, त्याच्यामुळे ते ओपन करून त्यांची परत उलटी घडी मी घालून ठेवलेली, कारण बरेच दिवस आता मी ते काढले नव्हते. नाही तर मी आधीमध्ये पण ते सगळे परकर काढून थोडी फॅनची हवा देऊन, म्हणजे ओपन करून असं बेडवर टाकते, मग फॅनची हवा देऊन ते पुन्हा हे करते. आता ह्या ब्लाऊजची कहाणी अशी की हा ब्लाऊज मला किती दिवस भेटत नव्हता, शेवटी तो फायनली मला साड्यांच्या खाली भेटला. मी 5-6 महिने कपाटामध्ये शोधत होते, इकडं तिकडं बेडमध्ये सगळीकडे शोधलं, मला तो कुठेच भेटला नाही. ही पण साडी आईची आहे. आईच्या पण भरपूर साड्या असतील माझ्याकडे, कारण मी जास्त घालत नाही म्हणून मी विकत जास्त घेत नाही. आणि आता ही एक माझी फेवरेट साडी, खरं सांगते इतकी छान दिसते ना, मागच्या एका ब्लॉगमध्ये मी घातली होती. तर मग आता ही पण माझी जुनी साडी आहे लग्नाच्या टायमाची, अशीच घेतली होती मी, आवडली. आणि नेट कधीच फॅशन जात नाही, त्याच्यामुळे ती छान दिसते अजूनही घातली तरी. आणि ही मी आता गेल्या वर्षी गणपतीत घातलेली, गणपती बुडवण्यासाठी. तर आता ह्या ज्या साड्या मी मागे घातलेल्या आहेत त्या मी ह्या पाऊचमध्ये ठेवून देणार आहे. ही पण साडी मी गणपतीमध्ये घातली होती गेल्या वर्षी, ही पण खूप छान दिसते साडी. आणि ही साडी जस्ट मी आत्ता ह्या गणपतीला घातली होती. ही साडी माझी सगळ्यात फेवरेट आहे सिल्कमध्ये, पण तिच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो खूप वर्षापूर्वी शिवलेला आहे, त्याच्यामुळे त्याची उंची किंवा काय तो व्यवस्थित बसत नाही आहे मला, त्याच्यावर मला ब्लाऊज घ्यायचा आहे. तर ह्या मी घातलेल्या साड्या ज्या आत्ता एवढ्यात रिसेंटमध्ये, त्या मी परत पाऊचमध्ये ठेवून देणार, कारण त्या मी आता लगेच घालणार नाही. तर इथे मी वरती मधल्या कप्प्यामध्ये ॲक्च्युली त्याला लॉक आहे, लॉकशिवाय ते बघा ती चावी आहे ना, तर ते लॉक लावल्याशिवाय तो दरवाजा स्थिर राहत नाही. मग मी ते पाऊच वरती ठेवून दिलं, कारण ते मला लागणार नाही आहे जास्त, म्हणून मी ते वरती साड्यांचं केलं. आता हे एवढे परकर एकूण एक आईचे आहेत, माझा एकही नाही आहे त्याच्यामध्ये. आणि प्रत्येक कलरचे आईकडे एक एक दोन दोन, हां येल्लो कलर मी तेच सांगते, येल्लो कलरचे 4 परकर आहेत आईकडं, त्याच्यामुळे मग नवीन घ्यायची काही मला गरजच नाही आहे, सगळे तिनेच मला दिलेले आहेत. आता हे आहे ब्लाऊजचं पाऊच, हा माझा फेवरेट ब्लाऊज आहे, खूप जुना आहे खूप, आणि प्रत्येक साड्यांवर होतो. आणि हा मी शिवलेला आहे स्वतः लग्नाच्या टायमाला, जेव्हा मला ते बॅनरसाठी फोटोशूट करायचं होतं त्या साडीवरचा ब्लाऊज येतो.
आणि हा तुम्हाला माहितीच असेल, भावाच्या साखरपुड्याला जी साडी मी बेबी पिंक कलरची घातलेली त्याच्यावरचा रेडीमेड ब्लाऊज. हा पीस मी फक्त पीस 600 रुपयाचा घेतलेला, शिवायला 400 रुपये, पण तो ब्लाऊज मी इतका वापरला आहे भरपूर. आणि हा ब्लाऊज आहे माझ्या भावाच्या लग्नाला मी जी नऊवारी घातली होती त्या नऊवारीवरचा रेडीमेड ब्लाऊज, तो पण छान आहे ब्लाऊज. आणि हे माझ्या मोठ्या भावाच्या लग्नातली साडी आहे, खूप छान आहे ती साडी, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर ॲक्च्युली हे पाऊच आहे खूप मोठं, त्याच्यामुळे त्यामध्ये अशा घड्या करून मी दोन दोन असे ब्लाऊज ठेवलेले आहेत, कारण ते पाऊच ॲक्च्युली खूप मोठं मी घेतले चुकून. तर मला जसं जे काय काय भेटलं आहे बघा, पुन्हा एकदा मला परकर भेटलेले आहेत. परकरचा स्टॉकच आहे आमच्याकडं, त्याच्यामुळं पुन्हा मला ह्या कपड्यांमधून परकर भेटलेत. जसं भेटेल तसं मी त्या कपड्यांमधून काढ. ॲक्च्युली मी तुम्हाला सांगते, मी एकदम व्यवस्थित ठेवलं होतं. म्हणजे माझी कपडे वेगळे, एका माझ्याकडं 3-4 बेडशीट आहेत जुने, तर माझी कपडे वेगळी, ती कपडे त्यांची वेगळी, प्रिशाची वेगळी. पण झालं काय, मी 3-4 दिवस तो ढीग माझा बेडवरच होता, कारण माझं डोकं चालत नव्हतं मी काय कारण मला ॲक्च्युली आम्ही बाहेर पण जायचो, त्याच्यामुळे टाईम नाही भेटायचा. त्याच्यामुळं मग काही लागलं का मग ती गाठ सोडा, मग त्यातलं काढा, मग ते सगळे मिक्स झाले होते कपडे. नाही तर मी ठेवताना एकदम व्यवस्थित कपडे ठेवली होती. आता ही त्यांची कपडे मी लावायला घेते. मधीच मला 5 वाजले संध्याकाळचे, तर ऑब्व्हियसली चहा प्यायची तलब येणारच. मग मी मस्तपैकी चहा ठेवला अद्रकचा. ॲक्च्युली चहा मी बंद केलेला मधीच, पण परत आता परत चहाची सवय लागलेली आहे मला. पण माझं असे मी एकदाच पिऊ शकते, म्हणजे संध्याकाळचं. असं तुम्ही म्हणशाल 2-3 वेळा तर मला नाही जमणार, मला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे, त्याच्यामुळं मग एकदाच. आणि कधी कधी टाळते पण मी नाही पित, जर नाही नसली इच्छा तर नाही पित. तर माझं लागलेलं आहे कपाट. खाली माझी सगळी ड्रेस, आतमध्ये ड्रेस आहेत आणि बाहेर असेच रोजचे डेली यूजचे, त्याच्यावरती कुर्त्या वगैरे. मग इथं साड्या, ब्लाऊज. आता ह्या साड्या मी घातलेल्या नाही आहेत, त्या मी वरती काढलेल्या, जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं. त्याच्या बाजूला ब्लाऊजचं पाऊच ठेवलेलं आहे आणि इथे वरती थोडे वेस्टर्न जे काय असतील ते, आणि त्याच्या बाजूला परकर आणि त्याच्या पुढे इनरवेअर. आणि हा ड्रॉवर तर रिकामाच आहे अजून. मला असं वाटतं त्याच्यामध्ये मी कॅरी बॅग्स ठेवाव्या सगळ्या. इथे बँगल्स, एवढ्याच बँगल्स आहेत माझ्याकडे, कारण मी जर घालत नाही तर मी एक्स्ट्रा काही कधीच घेत नाही. ह्या पुढच्या प्रिशाच्या आहेत आणि त्याच्या मागे डबे जे होते ते कधी न लागणारं, म्हणजे कधीतरी मेकअपचं ते. आणि इथे वरच्यावर जे लागणारं फेस पॅक, सॉक्स वगैरे, स्टँड. आणि इथे खाली प्रिशाची कपडे नवीन बास्केटमध्ये आणि जुनी पुढे. आणि त्याच्यावरती सगळी दक्षाची कपडे.
नवीन आणि जुनी. त्याच्यावर थोडंफार मला डेली लागणारं मेकअपचं किंवा काय, आणि त्याच्यावरती मगाशी सांगितलं तसं कधीतरी घालण्यात येणाऱ्या साड्यांचं पाऊच. इथे वरती त्यांचे फाईल्स, परत इथे त्यांचे पॅन्ट, शर्ट, रुमाल, खाली टी शर्ट, पॅन्ट आणि इस्त्रीचे कपडे जी करायची इस्त्री ती, आणि खाली त्यांचे कुर्त्या आणि मला ज्या बॅग्स छोट्या छोट्या असतात ना लागणाऱ्या त्या बॅग्स ठेवलेल्या. बेडशीट चेंज केलं, सगळं मोकळं झालं, छान छान वाटते आता. बघा अशा प्रकारे मी माझं कपाट लावलेलं आहे. तर मला खूप फ्रेश वाटते, कारण पहिलं खूप ॲडजस्टमेंट मला करायला लागत होती, पण आता छानपैकी मला जागा झालेली आहे. तरी तर अशा प्रकारे ही रेड बॅग आहे ती मला वरती कपाटावर ठेवायची. तर अशा प्रकारे तुम्हाला कसं वाटलं मी जे कपाट लावलं ते तर सांगा प्लीज.